आधुनिकीकरण व वाढते औद्योगिकरण यामुळे दिवसेंदिवस पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबवण्यासाठी सिन्नर शहरातील नामांकित क्षत्रिय कुटुंबाने पुढाकार घेतला असून सिन्नर केबल नेटवर्कचे संचालक संजय क्षत्रिय यांनी आपले सुपुत्र चिरंजीव कपिल व ची सौका रेणुका यांचा शुभविवाह प्रसंगी पर्यावरण जतन हे आद्य कर्तव्य मानत प्रथम वधूवरांच्या हस्ते वृक्षारोपण केले व नंतर लग्नबंधनाची गाठ बांधत सुखी संसाराची सुरुवात केली. क्षत्रिय परिवाराद्वारे वृक्षारोपण करून वैवाहिक जीवनाची एक चांगली सुरुवात, पर्यावरणपूरक विवाह पद्धती ही नक्कीच समाजासाठी सदैव प्रेरणादायी राहील. सन दोन हजार एकवीसमध्ये देखील क्षत्रिय परिवाराने वनप्रस्थ फाउंडेशनचे सदस्य तथा क्षत्रिय इलेक्ट्रॉनिकचे संचालक राजेंद्र क्षत्रिय यांनी आपले पुत्र आदित्य व सुदर्शना या नवदाम्पत्याच्या हस्ते सोनांबे शिवारातील आई भवानी डोंगरावर वृक्षारोपण करून नववर वधूला आशीर्वाद देऊन त्यांच्या संसाराला सुरुवात केली होती. तीच परंपरा चालू ठेवत क्षत्रिय परिवारातील सिन्नर केबल नेटवर्कचे संचालक संजय क्षत्रिय यांनी आपले सुपुत्र चिरंजीव कपिल यांचा विवाह वृक्षारोपण करून करण्याचे ठरवले. त्यानुसार अठ्ठावीस जून रोजी सिन्नर शहरातील मुक्तेश्वर नगर येथील नगर परिषदेच्या ओपन स्पेसमध्ये पर्यावरण रक्षणार्थ वृक्षारोपण केले व वृक्ष संवर्धनासाठी वनप्रस्थ फाउंडेशनला आर्थिक मदत केली. ही परंपरा यापुढेही अशीच चालू ठेवण्याचा संकल्प संपूर्ण क्षत्रिय कुटुंबाने केला व समाजापुढे एक चांगला आदर्श घालून दिला. अठ्ठावीस जून रोजी दुपारी वैदिक पद्धतीने मोजक्याच नातेवाईक आणि पाहुण्यांच्या उपस्थितीत विवाह सोहळा संपन्न केला. यावेळी संजय वसंतराव क्षत्रिय यांनी विवाहापूर्वी वृक्षारोपणाचा संकल्प त्यांनी त्यांचे व्याही मनोज रमेश क्षत्रिय यांच्याकडे मांडताच त्यांनी देखील तात्काळ होकार देत सदरील वृक्षारोपण उपक्रम राबवला. या प्रसंगी संजय क्षत्रिय, उज्ज्वला क्षत्रिय, मनोज क्षत्रिय, दीपाली क्षत्रिय, दत्तात्रय क्षत्रिय, युगेन क्षत्रिय, राजन हंडी, संजय पवार, रचना क्षत्रिय, मृण्मयी पवार, राजेंद्र क्षत्रिय, योगिता क्षत्रिय तसेच वनप्रस्थ फाउंडेशनचे दत्तात्रय बोराडे यांसह समस्त क्षत्रिय कुटुंबी सदस्य उपस्थित होते.